पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये नवीन पनवेल येथील रहिवासी असणाऱ्या दिलीप देसले यांच्यावर शोकाकुल वातावरणामध्ये बुधवारी तेवीस एप्रिल रोजी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या मुलाने मुखाग्नी देत वडिलांना शेवटचा निरोप दिला. यावेळी पनवेलकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिलीप देसले यांचे पार्थिव काश्मीरहून मुंबई विमानतळावर आणण्यात आले. तेथून पनवेल महानगरपालिकेच्या रुग्णवाहिकेतून हे पार्थिव नवीन पनवेल सेक्टर बारा या ठिकाणी सायंकाळी साडेपाच वाजता आणण्यात आले. देसले यांच्या घराबाहेर पोलिसांचा बंदोबस्त होता. कुटुंबीय, नातेवाईक त्याचबरोबर पनवेलकरांनी अंतिम दर्शन घेतल्यानंतर देसले यांच्या पार्थिवावर पोदी येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी शिक्षण मंत्री दादा भुसे, आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हाधिकारी किशन जावळे, माजी आमदार बाळाराम पाटील, पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते, वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त तिरुपती काकडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत, पनवेल पालिकेचे अतिरिक्त आयुक्त गणेश शेट्टे, माजी नगराध्यक्ष सुनील घरत, संदीप पाटील यांच्यासह अनेक जणांनी दिलीप देसले यांना अखेरचा निरोप दिला. पहलगाम हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेले दिलीप देसले हे लुब्रिकंट ऑइल कंपनीमध्ये निवृत्त झाले होते. शिस्तप्रिय आणि राष्ट्राभिमानी, त्याचबरोबर योगा, क्रिकेट याशिवाय इतर अनेक छंद जोपासणारे तसेच निवृत्तीनंतर वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये सक्रिय असणारे देसले यांचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्याशी स्नेहपूर्वक संबंध होते. ही ओळख दहशतवादी हल्ल्यामध्ये कालवश झाल्याने मनाला चटका लावून गेली. या घटनेची माहिती मिळताच आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह इतरांनी नवीन पनवेल या ठिकाणी जाऊन देसले कुटुंबियांची भेट घेतली.